नमस्कार शेतकरी मित्रमंडळांनो, मी तुमचा लाडका jai Rana स्वागत करत आहो माझ्या यूट्यूब चॅनल jai Rana vlogs and एंटरटेनमेंटमध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर चला तर मित्रमंडळांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. कॉटन अँड ज्यूट, कापूस आणि तागाचे भाव MSPच्या खाली आल्यास सरकार खरेदी करेल, गोयल यांची माहिती. काय आहे ही संपूर्ण न्यूज बघूया या व्हिडिओमध्ये. देशातील लोकसभा निवडणुका आणि दिल्लीच्या सीमेवर सुरू असणाऱ्या शेतकरी आंदोलनाची धार कमी करण्यासाठी शेतकऱ्यांना खुश करणाऱ्या अनेक घोषणा केंद्र सरकार करत आहे. या दरम्यान केंद्र सरकारने ताग आणि कापूस पिकावरून घोषणा केली आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी ताग आणि कापसाचे दर हमीभावापेक्षा म्हणजे MSP खाली गेल्यास शेतकऱ्यांकडून ताग आणि कापूस सरकार खरेदी करेल, असे म्हटले आहे. गोयल यांनी घोषणा नवी दिल्ली येथे बुधवारी तारीख 6 मार्च वस्त्रोद्योग क्षेत्रातील लाभार्थ्यांशी संवाद साधताना केली. यावेळी वस्त्रोद्योग आणि रेल्वे राज्यमंत्री श्रीमती दर्शना विक्रम जरदोश आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाचे अधिकारी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला देशभरातील 398 केंद्रांवरून हातमाग, हस्तकला, ज्यूट, रेशीम यासह विविध क्षेत्रातील सुमारे 10,000 लाभार्थी सहभागी झाले होते. ताग आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांची पिके बाजारभाव किमान आधारभूत किमतीपेक्षा म्हणजे MSP खाली आल्यास सरकार खरेदी करण्यास तयार आहे. ताग आणि कापसाचे उत्पादन वाढवण्याच्या दिशेने सरकार प्रयत्नशील आहे आणि परदेशात निर्यात वाढवण्यासाठी दर्जेदार उत्पन्न वाढीवर लक्ष दिले जात आहे. यासाठी दर्जेदार बियाणे, खतेही देण्यास सरकार तयार असल्याचेही गोयल म्हणाले. तसेच आमची उत्पादने जागतिक स्तरावर जावीत असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आवाहन असल्याचेही गोयल यांनी म्हटले आहे. गृह तांदूळ. देशातील कापड उत्पादन वाढवण्याचा थेट फायदा हा उत्पन्न आणि रोजगाराच्या संधी निर्मितीवर होईल, तर देश आत्मनिर्भर बनवण्यात या कापूस आणि तागाची महत्त्वाची भूमिका असेही गोयल म्हणाले. तसेच त्यांनी कारागिरांना त्यांचे व्यवसाय सरकारी ई-मार्केटप्लेस म्हणजे GeM वर नोंदणी करण्याचे आवाहन केले. पियुष गोयल म्हणाले, हस्तकला आणि हातमागाशी संबंधित सर्व कारागीर आणि विणकरांना कोणत्याही नोंदणी शुल्काशिवाय सरकारी ई-मार्केटप्लेस GeM वर नोंदणी करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत.
परभणी, हिंगोली जिल्ह्यात 9 लाख क्विंटल कापूस खरेदी. पुढे गोयल म्हणाले की, ई-मार्केटप्लेसवर नोंदणी केल्याने कारागिरांची दृश्यमानता वाढेल आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्याच्या व्यवसायांना चालना मिळण्यास मदत होईल. सरकार सरकारी ई-मार्केटप्लेस नोंदणीकृत व्यवसायांना देशातील प्रमुख ई-कॉमर्स वेबसाईटवर समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे परदेशी वेबसाईटवर देखील कारागिरांना आणि हातमागांना त्यांचे व्यवसाय नोंदणी करण्यासाठी प्राधान्य मिळेल. हस्तकला आणि हातमाग व्यवसायांना, विशेषतः लहान उद्योगांना सरकारी ई-मार्केटप्लेस वेबसाईटवर त्यांच्या हस्तकलेद्वारे ओळख निर्माण करण्यास मदत करेल, असा दावाही गोयल यांनी केला. कारागीर आणि विणकरांचे जीवन सुसह्य होण्यासह त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी वस्त्रोद्योग क्षेत्राचे तांत्रिक नवोपक्रमासाठी एकत्रितपणे काम करावे, असे आवाहनही गोयल यांनी केले आहे. त्यांचे देशाच्या सांस्कृतिक वारशाचे रक्षण केल्याबद्दल गोयल यांनी लाभार्थ्यांचे आभार मानले आणि वस्त्रोद्योग क्षेत्रातील महिलांच्या योगदानाचे कौतुक केले आहे. तर अशी होती ही माहिती.